ओम शांती. 30 नोव्हेंबर 2012ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संतुष्ट मणिंचे भाग्य, मनापासून निघालेले गीत, जे मिळवायचे होते ते मिळाले. आज मुलांच्या यादने आणि प्रेमाने बापदादांना या साकारी दुनियेत बोलावले. बापदादा मुलांना साकारी दुनियामध्ये साकार रूपात पाहत आहेत आणि मुलंही बाबांना साकार रूपात पाहत आहेत. बापदादा प्रत्येक मुलाचे भाग्य आणि प्राप्तिया पाहत आहेत. प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर चमकणारे भाग्य दिसत आहे. हातामध्ये ज्ञानाचे भांडार आहे. सगळे मुलं संतुष्ट रूपात दिसत आहेत. असे चमकणारे चेहरे पाहून लोकही विचार करतात, यांना काय मिळाले? आणि मुलं काय उत्तर देतील? जे मिळवायचे होते ते मिळाले. अशा संतुष्ट मणींना पाहून बापदादाही गीत गातात, वाह माझे संतुष्ट आत्मा वाह. बापदादा म्हणतात, आज मुलांनी बोलावले म्हणून आले. पुढे चालून ड्रामामध्ये जशी निमित्त पार्ट असेल तशी भेट होत राहीन. आज ड्रामामध्ये बाबांची आणि मुलांची इतकीच भेट होती. गुलजार दादींना बरे नव्हते तेव्हा बापदादा म्हणतात, मुलांनी रथाची सेवा खूप छान केली म्हणून त्यांना विशेष निमित्त लोकांना मुबारकबाद बाबा देत आहेत. आज तर सगळ्यांचा एकच संकल्प होता, बाबांना भेटायचे आहे, बाबांना भेटायचे आहे, भेटायचे आहे. बापदादा म्हणतात, शरीराचा हिसाब किताब आहे, पण पुढे ड्रामामध्ये असेल तशी भेट होईल. बापदादा मुलांशी कधी दूर राहू शकत नाही, जसे मुलं बाबांपासून दूर राहू शकत नाही. बापदादा सगळ्या मुलांना पाहून खुश आहेत, मुबारक देत आहेत.
बापदादा म्हणतात, प्रत्येकाने स्वतःला असे समजायचे की या बेहदच्या कार्यासाठी स्वतःसाठीच नाही तर मी सेवेच्या निमित्त आहे असे समजायचे. दुनियामध्ये हलचल असेल पण हलचलला अचल बनवणारे निमित्त मुलं आहेत. दुनियामधल्या हलचलचे कार्य ते सोडत नाहीत आणि निमित्त आत्मा हलचलला अचल बनवण्याचे कार्य सोडत नाही. बापदादा आज सगळ्यांनाच आपापल्या कार्याची मुबारकबाद देत आहेत. बापदादा डबल विदेशी लोकांना म्हणतात, आता डबल विदेशी नाही तर डबल पुरुषार्थी बनायचे आहे. डबल म्हणजे तीव्र पुरुषार्थी. जानकी दादींना डोक्याला लागले आहे तर पट्टी बांधलेली आहे. बाबा म्हणतात, और ही सुंदर दिख रही. ओम शांती.